चुकीच्या दिशेने टाकलेल्या मोठ्या पावलापेक्षा योग्य दिशेने टाकलेली लहान पावले ही नेहमी चांगली असतात. या वाक्यामध्ये कशा प्रकारे आपण आपल्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतो हा संदेश देण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपलं Be Discipline Trader या आपल्या युट्यूब चॅनेलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, प्रत्येकाला आपापल्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं आहे असतं. तुम्ही जर नोकरदार असाल तर तुम्हाला आपल्या नोकरीमध्ये चांगली पोस्ट हवी असते, चांगल्या प्रकारची इन्क्रीमेंट हवी असते. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुम्हाला जे तुम्ही शिक्षण घेत आहात त्या शिक्षणामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचे मार्क मिळवायची तुम्हाला इच्छा असते. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुम्हाला तुमच्या व्यवसायाची वाढ करण्यासाठी जे काही करावे लागणारे प्रयत्न आहे ते सर्व प्रयत्न तुम्हाला करण्याची गरज असते आणि तुमची तशी इच्छाही देखील असते की तुमचा बिझनेस, तुमचा व्यवसाय वाढ व्हायला पाहिजे. परंतु एखादा बिझनेस बिझनेस एखादा व्यवसाय किंवा तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत असाल त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचे असेल तर खूप मार्ग आहेत त्यासाठी. जसं की आपण म्हणतो की हार्डवर्क, प्रत्येकाला आपापल्या व्यवसायामध्ये हार्डवर्क केलं पाहिजे, प्रत्येकाला आपापले आपापल्या परीनं सतत प्रयत्न केले पाहिजे. खरं आहे, सं संपूर्णपणे बरोबर आहे, शंभर टक्के खरं आहे. प्रत्येकाला शंभर टक्के आपले काम केल्याशिवाय, शंभर टक्के प्रयत्न केल्याशिवाय, हार्डवर्क केल्याशिवाय यशाची प्राप्ती होणार नाही. आयतं बसून किंवा सोप्या मार्गाने कोणीही यशस्वी होऊ शकत नाही हे तितकंच खरं आहे. परंतु आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. आणि हे प्रयत्न करत असताना जर आपण आपला मार्ग, आपल्या प्रयत्नांची दिशा जर चुकीची निवडली तर आपण कितीही प्रयत्न केले, कितीही आपण सकारात्मक विचार केलं, पॉझिटिव्ह थिंकिंग आपण कितीही केलो, आपण प्रयत्न त्या त्या प्रयत्न करत असताना आपण चुकीचे ठरलो तर पुन्हा आपण सतत प्रयत्न करत राहिलो तरी सुद्धा आपण आपल्या आपल्याला यश मिळू शकणार नाही, कारण आपली दिशा चुकलेली असते. आणि चुकीच्या दिशेमध्ये आपण कितीही योग्य पद्धतीने काम केलं तर आपल्याला ते यश मिळणार नाही. आणि हेच महत्वाचं एक गमक आहे की तुम्ही लहान पाऊल टाका, परंतु आपण ज्या दिशेने काम करत आहोत, आपली जी वाटचाल चालू आहे ती वाटचाल योग्य दिशेने आहे का याचं इव्हॅल्युएशन करा, याचं मोजमाप करा. आणि ज्यावेळी आपल्याला कळेल की आपली दिशा बरोबर आहे किंब परंतु आपला वेग कमी असेल तरी सुद्धा एक ना एक दिवस तुम्ही आपल्या इच्छित ठिकाणी जाऊन पोहोचाल. वेळ लागेल, एक दिवस वेळ लागेल, दोन दिवस वेळ लागेल, एक आठवडा, एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष वेळ लागेल, परंतु तुमची दिशा जर व्यवस्थित असेल तर तुम्ही त्या ठिकाणी नक्की पोहोचाल. आता तुम्ही म्हणाल याचा आपल्या Be Discipline Trader आपण जे स्टॉक मार्केट संदर्भात चर्चा करतो याचा आणि त्याचा काय संबंध आहे? तर मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना सुद्धा खूप चुका होत असतात आणि या चुका तुमच्याकडून काही कळतपणे होत असतात, काही न कळतपणे होत असतात. आणि यामुळं जास्त लोक मला विचारतात की स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पैसा या अशा पद्धतीने लॉस केलेला आहे आणि मी खूप प्रयत्न केले, खूप नवीन गोष्टी शिकण्याचा शिकल्या, परंतु ज्या आपण गोष्टी शिकलेल्या आहेत त्या योग्य पद्धतीच्या शिकलेल्या आहेत का, त्याचं जे इम्प्लिमेंटेशन आहे, त्याचं जे वापरणे आहे ते वापर आपण योग्य पद्धतीने केला आहे का, हे पाहणं महत्त्वाचं असते. आणि आपण आपलं जे यश, कशाला आपण यश म्हणतो हे जर आपण पाहिलं तर काही जणांची यशाची व्याख्या असते की मला दहा हजार रुपयेचे ट्रेडिंग करण्यासाठी मी सुरुवात करेन आणि एका वर्षामध्ये मी दहा हजार रुपयेचे एक लाख रुपये कॅपिटल बनवेन किंवा मी तितका मोठा फायदा काढेन. तर अशा पद्धतीचं जर आपलं विचार असतील तर आपण जरी योग्य दिशेने जरी प्रयत्न केला असला तरी पण हे होणं शक्य आहे असं नाहीये, परंतु हे होणं खूप अवघड आहे. अशक्य नाहीये परंतु खूप अवघड आहे. आणि त्यासाठी जे स्किल्स हवे असतात ते स्किल आपल्याला मिळणं गरजेचं असतं. आणि तो जो होणारा प्रॉफिट आहे तो कायमस्वरूपी होईल असं आपण सांगू शकत नाही. तर आपल्याला काय करायला पाहिजे आहे की आपल्याला आपलं जे जे सक्सेस, यश म्हणजे आपल्यासाठी स्टॉक मार्केटमध्ये काय आहे हे आपल्याला डिफाईन करावं लागेल, हे आपल्याला मांडावं लागेल की माझ्या मते यशाची व्याख्या ही आहे आणि मी स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना एक लाख रुपये कॅपिटल किंवा दहा हजार रुपये कॅपिटलपासून सुरुवात करेन. जे जर मी बँकेमध्ये एखाद्या एफ डी म्हणून ठेवले तर मला वर्षाला आठ ते नऊ टक्के जास्तीत जास्त व्याजदर मिळू शकतो. स्टॉक मार्केटमध्ये मी त्याचा वापर केला तर माझ्या अपेक्षा आहे पंधरा ते वीस टक्के. जसा निफ्टी फिफ्टी इंडेक्स वर्षाला सरासरी पंधरा टक्क्याचं रिटर्न देत आहे, तर मला वीस टक्क्याचं रिटर्न मिळाला पाहिजे आणि त्यापेक्षा जास्त मिळालं जादा मिळालं तर आनंदच आहे. परंतु माझी मिनिमम अपेक्षा वीस टक्क्याची आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करत राहील. आणि ते वीस टक्के मिळवण्यासाठी मी योग्य दिशेने जर पाऊल टाकलं तर तुम्हाला यशस्वी होण्याचा मार्ग हा लवकर सापडेल. परंतु चुकीच्या अपेक्षा घेऊन चुकीच्या दिशेने जर तुम्ही मार्ग क्रमण करत असाल, चुकीच्या दिशेने जर तुम्ही जात असाल तर तुमचं कॅपिटल लवकर संपून जाईल, तुम्ही लॉसमध्ये जाल आणि स्टॉक मार्केट हा सट्टा बाजार आहे अशी जाहिरात करत सर्व सगळीकडे फिरत राहाल. आता हा योग्य मार्ग कोणता असा असेल तर मग तो प्रत्येकाच्या व्यक्तीवरती अवलंबून असतो आणि तुम्ही जितकं शिकलेला आहात त्यामध्ये तुम्हाला मार्ग कोणता हेच फक्त आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. जसं की एखाद्या व्यक्तीनं कॅन्डलस्टिक फॉर्मेशन बद्दल जास्त चांगली माहिती घेतली तर तो फक्त कॅन्डलस्टिक फॉर्मेशन शिवाय बाकीच्या काही गोष्टी चांगल्या असू शकतात याचा विचार करणार नाही आणि फक्त कॅन्डलस्टिक फॉर्मेशन वरती आपले प्रयत्न करत राहील. किंवा काही लोक वेगवेगळे चार्ट पॅटर्न्स वापरतात, double top, double bottom, pole and flag, bullish pennant अशा प्रकारचे खूप सारे पॅटर्न्स वापरतात. आणि काय होतं की ते सर्व पॅटर्न्स तयार झालेले की प्रत्येक मार्केट कंडिशनमध्ये काम करत नाहीत. प्रत्येक पॅटर्न्स, प्रत्येक कॅन्डलस्टिक पॅटर्न्स किंवा काही लोक इंडिकेटरचा वापर करतात, एम ए सी डी वापरतात, Bollinger band, R S I, stochastic, भरपूर इंडिकेटर्स आहेत आणि त्या इंडिकेटरचा वापर करून स्टॉक मार्केटमध्ये प्रॉफिट मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु हाच त्यांचा जो चुकी चुकीच्या दिशेने चाललेला जो प्रवास आहे हा प्रवास काय होतो की त्यामध्ये त्यांना प्रॉफिट नव्हता, ते लॉसच्या दिशेने जाण्यास सुरुवात करतात. खरं म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये इंडिकेटरवरती चालत नाही, स्टॉक मार्केट चालतं सेंटिमेंटवरती आणि या स्टॉक मार्केटचं सेंटिमेंट शोधणं हे खूप महत्त्वाचं गरज आहे. स्टॉक मार्केट हे कशा पद्धतीने खरोखर काम करतं, लहान टाइम फ्रेममध्ये कशा पद्धतीने काम करतं, मोठ्या टाइम फ्रेममध्ये कशा पद्धतीने काम करतं, मार्केटमधील कंडिशन्स काय आहे, ग्लोबल कंडिशन काय आहे, या सर्व गोष्टी आपण जर पाहिला तर मग आपण योग्य दिशेने मार्गक्रमण करत राहू.
आणि तुम्ही जर कमी टाइम फ्रेममध्ये काम करण्याचा प्रयत्न करत राहिला तर खूप शक्यता आहे की त्यामध्ये तुम्ही लॉस करून घ्याल. आणि जरी लॉस करून घेतला नसला तरी पण स्लिपरेजेस हा एक भाग येतो की ज्यामुळं तुमचे नंबर ऑफ ट्रेड्स वाढतात आणि ज्यावेळी तुमचे नंबर ऑफ ट्रेड्स वाढतात त्यावेळी ब्रोकरेज, टॅक्सेस या सर्व गोष्टीमुळं आपला आपल्याला ट्रेडमध्ये प्रॉफिट लॉस दिसणार नाही, परंतु यामुळं काय होतात, आपले कॅपिटल हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तर स्टॉक मार्केटमध्ये जर आपल्याला प्रॉफिटेबल व्हायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सिस्टीम एक तयार करावी लागेल आणि ही सिस्टीम योग्य पद्धतीने काम करते काय नाही हे आपल्याला व्हेरीफाय करून पाहावे लागेल. वेगवेगळ्या मार्केट कंडिशनमध्ये, वेगवेगळ्या टाइम फ्रेममध्ये, वेगवेगळ्या स्टॉकवरती कशा पद्धतीने आपण जो सिस्टीम लावलेला आहे, जो सेटअप लावलेला आहे, तो सेटअप प्रमाणे मला किती नंबर ऑफ ट्रेड्स मिळाले, त्यापैकी किती ट्रेड्समध्ये मला प्रॉफिट झाला, किती ट्रेड्समध्ये मला लॉस झाला, माझा मॅक्झिमम प्रॉफिट किती होता, माझा मॅक्झिमम लॉस किती होता, या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हा एक सेटअप, ही एक सिस्टीम ज्यानुसार मी ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्लॅन करत आहे तो मला एक्स पर्सेंटेजमध्ये प्रॉबॅबिलिटी देतो, म्हणजे माझी प्रॉफिटेबल होण्याची शक्यता ही ठराविक आकड्यामध्ये आपल्याला मिळेल. आणि मग आपल्याला समजेल की मग पुढं मला <coughs> माफ करा, मग मला समजेल की पुढं मला त्या ट्रेडमध्ये त्या सिस्टीम प्रमाणे काम करत असताना माझा रिस्क टू रिवॉर्ड रेशो मी किती ठेवायला पाहिजे आहे आणि तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो ठर ठरवल्यानंतर त्यानुसार मी किती रुपयेचा लॉस करू शकतो हे पाहावं लागेल आणि तो लॉस मी सहन करू शकतो का, हे सर्व गोष्टीचे आपण कागदावरती मांडून जर अभ्यास केला आणि त्यानुसार आपण काम करायला प्रवास सुरुवात केली तर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये काम करत असणारी दिशा तुमची योग्य राहील. आणि ज्यावेळी तुम्हाला चुकेल की काहीतरी चुकाले त्यावेळी पुन्हा आपण आपल्या सिस्टीमचं काय करूया, रिव्ह्यू करूया, पुन्हा एकदा ती डिफाईन करूया. काही लहान मोठे बदल करावे लागले तर ते बदल सुद्धा करावे लागतील. काही वेळा मार्केट आपल्या प्रमाणे चालत नाही, मार्केट कंडिशन बदल बदलत राहतात, ग्लोबल बदलत राहतात, आपले भारतामधील मार्केट कंडिशन्स बदलतात, त्यावेळी सुद्धा आपल्याला बदललं पाहिजे. <clears throat> बदल हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीवरती ठाम राहिला तर त्याप्रमाणेच घडेलच असे सांगता येत नाही.
तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश फक्त एकच आहे की स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना दिशा चुकीची पकडला तर प्रॉफिट होण्याच्या शक्यता कमी होत जातात. आणि तुम्ही जर योग्य दिशा जरी पकडली आणि तुमचे risk management, money management, setup हा जर चुकीचा असेल तरी सुद्धा आपण प्रॉफिटेबलमध्ये जाऊ शकणार नाही, आपण प्रॉफिट कमवू शकणार नाही. आपल्याला याबद्दल आणखीन काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. कन्सेप्ट आवडला असेल तर लाईक करा, मित्रांच्या बरोबर शेअर करा. आणि हे स्टॉक मार्केटसाठी फक्त आहे असं नाही, हे सर्वांच्यासाठी आहे. प्रत्येकाला हे लागू पडतं, प्रत्येक क्षेत्रामध्ये लागू पडतं. फक्त आपण या ठिकाणी स्टॉक मार्केटबद्दल जास्त चर्चा केलेली आहे. आता इथे थांबूया, परत भेटूया अशाच पद्धतीच्या एखाद्या नवीन वाक्यासह, ज्याचा अर्थ आपण समजून घेऊन आपण आपली ट्रेडिंगचा प्रवास जास्त चांगला सुखकर करू. धन्यवाद.